माजी मंत्री Bacchu Kadu हे आज उमगा लातूरच्या दौऱ्यावर आहेत. लातूरला रवाना होण्यापूर्वी सोलापुरातील शासकीय विश्रामगृहात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी महायुतीला सोडण्याची भाषा केली आहे. येत्या 9 ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही म्हणजेच प्रहार संघटना मोर्चा काढणार आहोत. त्यातून आम्ही आमची ताकद दाखवू. त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. आम्ही अजूनही महायुतीमध्येच आहोत, पण आम्ही आमची स्वतःची आघाडी करण्याचा विचार करतोय. मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा आमचा विचार आहे, असं सांगून आमदार Bacchu Kadu यांनी महायुतीला सोडण्याचा विचार केल्याचं दिसून येतंय. ते म्हणाले, आम्ही मुद्द्यावर निवडणूक लढतोय. मनोज जरांगे पाटील हेही मुद्द्यावर बोलत आहेत, त्यामुळे त्यांना सोबत घेऊन आम्ही पुढे जाऊ, असं Bacchu Kadu यांनी स्पष्ट केलं. ते म्हणाले, आम्हाला तिसरी आघाडी म्हणू नका, आम्हीच पहिली आघाडी आहोत. आमची आघाडी ही मूळ शेतकऱ्यांची आघाडी आहे. ज्या योजना काँग्रेसनं करण्याचा प्रयत्न केला तेच जर युती करणार असेल तर त्याला काय अर्थ आहे? आमचे 16 मुद्दे आहेत. ते जर कुणी मान्य करत असेल किंवा कुणीही मान्य केले तर त्या आघाडी अथवा युतीला आमचा पाठिंबा असेल. आम्ही युतीवर लढतोय, आम्हाला विधानसभेची अपेक्षा नाही. मुद्दा मान्य झाला तर ज्यांनी मान्य केला त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत, असंही Bacchu Kadu यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणायला आमची काही हरकत नाही, पण योजना कुणासाठी हे पाहिलं पाहिजे, असंही Bacchu Kadu यांनी म्हटलंय. संघटनेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होण्याबाबतही Bacchu Kadu यांनी आपलं मत नोंदवलंय. गुन्हा हा राजकीय कार्यकर्त्यांचा अलंकार आहे, तो कार्यकर्त्यांनी अभिमानानं स्वीकारला पाहिजे आणि मिरवला पाहिजे. माझ्यावर 350 गुन्हे दाखल आहेत. आंदोलन करताना गुन्हे दाखल होतात, ते मोठ्या मनानं स्वीकारले पाहिजेत, असंही त्यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news 24.